चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
तेलंगणाचे विधिमंडळ कामकाज मंत्री डी. श्रीधर बाबू यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त कारखान्यावर शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा. तेलंगणामधील शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे गणपतराव पाटील यांचे आश्वासन. तेलंगणा राज्यामधील साखर कारखान्यांना ऊसाची कमतरता भासत आहे. याकरता शेतकऱ्यांना ऊस पिकाकडे वळविण्यासाठी तेलंगणा राज्य सरकारच्या वतीने विशेष उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून तेलंगणाचे साखर, IT, electronics आणि दळणवळण, उद्योग आणि वाणिज्य आणि विधिमंडळ कामकाज मंत्री डी. श्रीधर बाबू यांच्या नेतृत्वाखाली आमदार, शास्त्रज्ञ, अधिकारी आणि 45 शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा श्री दत्त साखर कारखाना आणि कारखाना परिसरामध्ये आयोजित करण्यात आला होता. ऊस उत्पादन वाढीसाठीच्या ऊस विकास योजनांची माहिती घेतल्यानंतर मंत्री डी. श्रीधर बाबू यांनी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यानपती गणपतराव पाटील यांना कारखान्याच्या अभ्यासू अधिकारी वर्गासोबत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तेलंगणामध्ये येण्याचे निमंत्रण दिले. यानंतर गणपतराव पाटील यांनीही शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. मंत्री डी. श्रीधर बाबू यांच्यासोबत बोधनचे आमदार पी. सुदर्शन रेड्डी, माजी आमदार रवींदर रेड्डी, तेलंगणा सरकारच्या माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन्स, उद्योग आणि वाणिज्य विभागाचे विशेष मुख्य सचिव जयेश रंजन, निजामाबादचे जिल्हाधिकारी राजीव गांधी, हनुमंतू, साखर उपायुक्त छ. नरसीरेड्डी, उद्योग संचालक साखर आयुक्त तेलंगणाचे संचालक डॉक्टर जी. मालसूर, साखर उपायुक्त छ. नरसी रेड्डी, हैदराबादचे सहाय्यक साखर आयुक्त सोमानगी श्रीनिवास, बोधनचे सहाय्यक साखर आयुक्त छ. व्यंकट रवी यांच्यासह शेतकरी या अभ्यास दौऱ्यात सहभागी झाले होते. तेलंगणा राज्यातील ऊसाचे सरासरी एकरी उत्पादन 30 टनापर्यंत आहे. तेथे प्रामुख्याने भात व तंबाखू पीक घेतले जाते. त्यामुळे तेथे असलेल्या सात साखर कारखान्यांना ऊसाची कमतरता भासत असल्याने सरासरी एकरी 80 टनापेक्षा जास्त उत्पादन ऊसाचे यावे यासाठीची तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी हा अभ्यास दौरा होता. प्रारंभी शेडशाळ येथील चेतन साजने, शिरटी येथील अशोक चौले या एकरी 100 टन ऊस उत्पादन प्लॉटवर प्रत्यक्ष जाऊन माहिती घेण्यात आली. तसेच शिरोळ, घालवाड व कवठेमहांकाळ येथील क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पात भेट देण्यात आली. कारखान्याच्या engineering, cogeneration, ethanol, ETP, compost खत प्रकल्पांना भेट देऊन माहिती घेऊन सर्व उपक्रमांचे विशेष कौतुक केले. माती परीक्षण प्रयोगशाळेमध्ये जाऊन माती, पाणी आणि पाणी परीक्षण तसेच अमेरिकन बनावटीचे क्लोरोफिल मीटरने अन्नद्रव्याची उपलब्धता तपासून जमिनीसाठी व पानावर फवारणीसाठी कोणते अन्नद्रव्य वापरावे याबाबत सखोल माहिती घेतली. सेंद्रिय कर्ब वाढीसाठी राबविलेल्या सर्व उपक्रमाची माहिती घेऊन सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञानाद्वारे कमी पैशात ऊसाचे रोप कसे तयार करायचे याचेही तंत्रज्ञान आत्मसात केले.
मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी प्रोजेक्टरद्वारे सर्वांना छारपट जमीन सुधारणा प्रकल्प व सुपर can nursery तंत्रज्ञान याविषयी सखोल मार्गदर्शन केले. यानंतर मंत्र्यांनी गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकरी ऊस उत्पादन वाढीचा श्री दत्त पॅटर्न आणि कारखाना परिसर राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाचे कौतुक केले आणि तेलंगणामध्ये येऊन शेतकऱ्यांना ऊस उत्पादन वाढीच्या तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना द्यावी असे आवाहन केले. गणपतराव पाटील यांनी तेलंगणामध्ये येऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची तयारी दाखवली आणि संवाद ठेवून आगामी काळात काम करण्याची भूमिका स्पष्ट केली. यावेळी मृदा शास्त्रज्ञ टी अंजहा, ऊस पैदासकार राकेश, कृषी अधिकारी व माती परीक्षण पी लक्ष्मीकांत रेड्डी, जिल्हा उद्यम अधिकारी भंडारी श्रीनिवास, दत्त चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम. व्ही. पाटील, ऊस विकास अधिकारी ए. एस. पाटील, अमर चौले, दीपा भंडारे, सुनीत पाटील, संजय यादव, विजयकुमार इंगळे, संतोष दुधाळे, दीपक कळेकर, चीफ इंजिनियर मुलानी, कीर्तिवर्धन मर्जे यांच्यासह कारखाना शेती खात्याचे अधिक कर्मचारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.